नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता एकतीस जानेवारी पर्यंत देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर एकतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. हा व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर आपण व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर घ्यायचा असेल आणि भविष्याचा विचार करायचा असेल तर सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनला काय भाव मिळत आहे हे बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला देशांतर्गत बाजाराची स्थिती बघितली तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार पाचशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. देशांतर्गत बाजारात खऱ्या अर्थानं सोयाबीनच्या बाजारभावात तेजी ही आपल्याला पंधरा तारखेनंतर दिसणार आहे, कारण देशामध्ये पंधरा तारखेनंतर सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होणार आहे. त्याबरोबर ब्राझीलमध्ये बायोडिझेलचा वाढता वापर हाही या ठिकाणी मदतीचा मुद्दा आहे आणि त्याच सोबत देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव निच्चांकी स्तरावरती आहे. या तीन महत्वाच्या घडामोडींमुळे पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सुधारणार आणि एकतीस तारखेपर्यंत जर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात दोन तीनशेची तेजी आली आणि सोयाबीनचा बाजारभाव पाच हजारापर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. पण एक ते एकतीस जानेवारी पर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे ते पाच हजार राहण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार तुमच्या मनात येत असेल तर तुम्हाला एक व्यूहरचना सांगतो, ज्यामध्ये चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के, पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के आणि पाच हजार दोनशेच्या भावावर पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री जर टप्प्याटप्प्यानं आपण केली तर या ठिकाणी होणार आपला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.